जयसिंगपूर इथं डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे शोषखड्डा उपक्रम. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे वेस्ट वॉटर मॅनेजमेंट अभियानाअंतर्गत जयसिंगपूरमधील धरणगुत्ती रोड, बालाजी पार्क इथं शोषखड्डा व्यवस्थापन उपक्रम राबवण्यात आला. हा उपक्रम प्रतिष्ठानचे पद्मश्री सन्मानित व महाराष्ट्र भूषण आदरणीय डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी आणि आदरणीय रायगड भूषण डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. या मोहिमेत प्रतिष्ठानचे एकूण 48 श्री सदस्य सहभागी झाले होते. बालाजी पार्क परिसरातील चार घरांसाठी हा शोषखड्डा उपक्रम राबवण्यात आला. गेल्या 10 वर्षापासून या परिसरातील नागरिकांना सांडपाण्यामुळे निर्माण होणाऱ्या दुर्गंधी व डासांच्या त्रासाला सामोरं जावं लागत होतं. शोषखड्डा व्यवस्थापनामुळे या समस्यांवर निश्चित तोडगा निघाला. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानमार्फत आतापर्यंत कोल्हापूर जिल्ह्यात 45 शोषखड्डा उपक्रम राबवले गेले. प्रतिष्ठानच्या वतीनं श्रमदानातून भविष्यातही असे उपक्रम राबवले जाणार आहेत. 2010मध्ये डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या स्मरणार्थ प्रतिष्ठानची स्थापना झाली. सामाजिक प्रबोधन, अंधश्रद्धा निर्मूलन, व्यसनमुक्ती, वृक्षारोपण, भूजल पुनर्भरण, रक्तदान, आरोग्य जागृती शिबिरं, निर्माल्य संकलन, कंपोस्टिंग, प्रौढ साक्षरता यासारख्या विविध उपक्रमातून प्रतिष्ठान संपूर्ण भारतासह आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्यरत आहे. कोल्हापूरमध्येही सामाजिक हिताचे अनेक उपक्रम सातत्याने राबवले जातात.
कौतुकास्पदच आहे हे सर्व काम आणि हे पुण्याचं काम करतात सगळेच आणि या ह्याच्यामुळे सगळ्यांचे हेल्थ म्हणा किंवा डासांचा प्रतिबंध होईल, ते बरेचसे आरोग्यदायी लाभ होत आहेत आणि होणार आहेत. आणि जवळजवळ यांनी सांगितल्याप्रमाणे जवळ 47-48 वा प्रकल्प आहे आणि या कार्यक्रमाबरोबर ते स्वच्छता अभियान किंवा वृक्षारोपण हे सगळेच कामं करत आहेत. खरोखर यांचं आभार मानावे एवढे थोडेच आहे. असेच आणि करावे. आमच्याकडून काय त्यांना सेवा असेल, मदत असेल, त्यांनी सांगावे. आम्ही कधीही त्याला तयार आहे. धन्यवाद.